नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आता चाललेलो आहे रत्नागिरीमध्ये आणि काम काय आहे ते तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल. तर माझा मित्र आज नवीन गाडी घेतोय आणि एक आनंदाची गोष्ट आहे. तर त्याच निमित्ताने चाललो आहे, तो ये ये करतोय आणि त्या निमित्ताने चाललो आहे. तर आमची मैत्री झाली म्हणजे तो काय माझा जवळचा असा म्हणजे खास मित्र असा नव्हता ॲक्च्युली, पण आत्ता एवढा खास आहे ना, खरं सांगतो. आधी कसं झालं, माझ्या मित्राचा तो मित्र म्हणजे रत्नागिरीत माझा मित्र शिकायला होता तिकडे, त्याचा ओळखीवरून आमची ओळख झाली आणि आत्ता एवढे खास झालं ना, काय सांगूच शकत नाही. म्हणजे कशी मित्रांची मैत्री ही अशीच असते असो. तर त्यानिमित्ताने मी आता चाललो आहे त्या शुभकार्यासाठी त्या ठिकाणी रत्नागिरीमध्ये. तर चला जाऊया आपण. सकाळ सकाळी चाललेलं आहे, धुक्यातनं सकाळ सकाळी चाललेलं आहे. चला, थंडी पण जबरदस्त वाटते आणि समोर धुकं बघा कसलं दिसतंय भारी. सूर्य आलाय तरी पण धुकं आहे अजून. थंडी बेकार आहे सध्या कोकणात आपल्या. पुढं काय दिसत नाही अजिबात, झाडं बिडं तिकडची डोंगर बिंगर काहीच दिसत नाही. तिथून पुढचं अजिबात दिसत नाही, तिथून पुढचं जसं जसं पुढे जातोय तसं तसं दिसतंय. शोरूम जवळ आम्ही आलेलो आहे आणि मित्र आता येतोयच, थोड्या वेळात येईलच. भारी वाटतंय. आणि ह्या इकडे धुरला बिरला एवढा आहे ना, इथं आलोय Royal Enfield शोरूमला. तर आत्ता मित्र आलेला आहे आपला तिकडून, कांजन भाऊ. भाऊ आजी बीजीला घेऊन आलाय सगळ्यांना, असं पाहिजे. छोटू पण आज होतं बसलेलं. हा हम्म येते. कसं वाटतंय?
गाडी तिकडे आहे त्या साईडला, तिकडची. विचार आला कुठे विचार. बाई लोक आलेले आहेत,
आडवा कर. हे कोणतरी तू आडवा करतोस, हे मग तू उभा कर.
सगळी डॉक्युमेंटचं कामं चालू आहेत.
लॉक करतोस की
गाडी नावावर वगैरे म्हणजे तो हो असा विषय आहे. सगळं साईन वगैरे लागतं आपलं सगळं. गाडी बघा दाखवतो, ओपनिंग व्हायच्या आधी दाखवायची असते, नाही झालं अजून.
झाली ओपनिंग.
थांब, गाडीची ओपनिंग चालू आहे आणि शूट चालू आहे. इकडे दोन कॅमेरामॅन आहेत. कॅमेरामॅन भरपूर बोलवणार प्रांजलनी आज. सिनेमॅटिग्राफर बघा तो खाली, हा कसा सिनेमॅटिक घेतोय बघा. इकडे फॅमिली आहेत सगळे, या साईडला मित्रपरिवार सगळे. व्हिडिओग्राफर बघा काय काय करतायत ते, जीवाचं रान करतायत व्हिडिओसाठी.
फोटो काढायचा.
अरे राहू दे तरी त्यांना उभा. पूजा करायची आता गाडीची, इकडून घ्यायला पाहिजे टेक. पूजा करून झालेली आहे गाडीची आता. आता बाहेर घेऊया ना, बाहेर शूट करूया आता. आता मधलं झालंय सगळं. किती कॅमेरामॅन आहेत नाही काय नाही काय, हा बघायला डझन भर आहेत.
मला घे, मला दाखव.
तुला दाखवला आता भाव आपल्याला सोडणार आहे खाली.
कधी दाखव? मी नाही. काय ट्रिपची जा भाई, काय विषय नाही.
टिप्सी नको. गाडी कुणाची आणलीस?
पाची
हा
असं काय त्याचं म्हणणं जसं फोटो काढू ना.
चावी घेताना असं मोमेंट.
नाही एक रे उभं.
हा काका. अरे बोलतो
काय करतोयस?
ॲप घ्यायचं आहे रे.
आणि ब्लूटूथ ते नंतर कर जरा.
थांब की.
अरे फोटो काढून घे ना.
ॲपवरती काय आता ब्लूटूथ कनेक्ट.
हो ब्लूटूथ अरे नंतर कर, आधी टेक घे पाहिजे.
असं गाणं लावतोस की गाणं लावतोय मग
हा नाही, गाणी नाही रे, त्याच्यावर मॅप वगैरे दिसतो ना, ते कनेक्शन झालं.
असं असं
वा पप्पा पुढे आम्ही येतो.
ऐसन बा. होय, अभिनंदन.
Thank you.
भारी आहे. त्याच्यावरती मॅप दिसणार मस्त आहे की म्हणजे कुठे पण जायचं टेन्शन नाही. लडाख बिदाखला आहे ना राईडला.
साईडला जायला काय
नवीन गाडी घेऊन निघालाय भाऊ आता.
हे दर्शन घरी येतोस का?
कोण? नाही नाही घरी नाही आता, आता निघतोय मी.
का?
खरंच नाही ते
अरे घरी चल, जेवण बिवण जा.
कोण? नाही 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 एवढं एवढा वेळ नाही, काम आहे संध्या घरी काम आहे म्हणून सांगतोय.
अरे जा आरामात.
खरं सांगतोय.
हे आद्या तू चल.
भेटू आपण रविवारी. तो कुठे मी गेल्यावर तो कुठे जाणार आहे असं समजलं. अभिनंदन पुन्हा एकदा.
Thank you.
चल भेटू लवकर.
हे सूरज येतोय मोहित घरी?
हा आता चाललो रे.
नाही घरी नाही, येऊ नेक्स्ट टाइम.
हे तू तुझे मित्र आहेत ना?
त्यांनी आणले फोर व्हीलर.
मी आलो संकेत दादाकडे जातो.
त्याला घेऊन जा.
नको, तू त्याला घे.
निघाले दादा. हे चल जा अवकाश.
ए येऊ दर्शन.
हा
अठ्ठावीसचा प्लॅनिंग व्यवस्थित करा.
अठ्ठावीसचा प्लॅनिंग तुमच्यावर, तुम्ही येणार त्याच्यावर आहे.
मी आहे, सूरज आहे, सगळे आहे.
सूरज आहे ना, सूरजच्या सूरजकडे आहेत ना.
सूरजकडेच करूया.
अं, चालेल.
आपण आहे, थापा कुठे आहे? तो बघ, तो पण आहे.
हा चालेल.
हा चालेल.
हा हा ठीक आहे चल. तर निघालेत सगळे, आपण पण निघायचं आहे आता.
दुसऱ्यांचा काय रेट आहे?
अशा रीतीने आता आलेलं आहे दुपारी जेवायला. जेवायला म्हणजे मिसळपाव खायला. कोण कोण आहे बघा, या मिसळपाव खाया. मित्रांनो आत्ता आपण घरी आलेलो आहे आणि आजचा ब्लॉग इथेच थांबवूया. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.